नमस्कार, पुण्याला स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉग चॅनलवरती, Kokan Cho Amit या चॅनलवरती. मित्रांनो, तर आपण आज चाललोय वर्सोवा सात बंगला या ठिकाणी. या ठिकाणी असलेला आरंभ प्रतिष्ठान आयोजित माघी गणेशोत्सव. तर सात बंगल्याचा श्री गणपती बाप्पा, लगभग हा 5 दिवसाचा माघी गणेशोत्सव असतो. तर 5 दिवस गणपती बाप्पा असतो. आज हा चौथा दिवस आहे आणि आपण गणपती बाप्पा दर्शनाला चाललोय. चला जाऊया आतमध्ये मंडपामध्ये आणि गणपती बाप्पाचे दर्शन करूया. तर गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आरंभ प्रतिष्ठान आयोजित सात बंगल्याचा श्री गणपती बाप्पा म्हणजेच माघी गणेश उत्सव. आता लगभग आपण बघाल ना, 5 दिवस आहे गणपती बाप्पाचा उत्सव आहे. आज चौथा दिवस आहे आणि गणपती बाप्पाचं रूप बघाल ना आपण, असं वाटतं की बघत राहावं. असं सुंदर आणि छान असं देखणं असं रूप आहे गणपती बाप्पाचं. तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉग हा आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया.